शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे कामोठे येथे निष्ठावंत पदाधिकारी मेळावा पार पडला. यावेळी महाविकास आघाडीतून लढायचे की स्वतंत्र याचा अंतिम निर्णय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे घेतील. मात्र पनवेल महापालिकेतील सर्व प्रभागांमध्ये निवडणूक तयारी सुरू करण्याचा निर्णय या बैठकीत घेण्यात आला आहे, अशी माहिती शिवसेना उपनेते बबनदादा पाटील यांनी दिली. दरम्यान महानगर संघटिका तथा कॉलनी फोरमच्या अध्यक्षा लीना गरड या बैठकीस अनुपस्थित होत्या. जिल्हा प्रमुख शिरीष घरत यांच्याशी मतभेद असल्याने आपण उपस्थित राहिलो नाही. शिरीष घरत यांच्या कार्यपद्धतीविषयी वरिष्ठांना कळवले असल्याचेही गरड यांनी स्पष्ट केले.
आपल्यासोबत शिवसेनेचे उपनेते बबनदादा पाटील साहेब आहेत. तर दादा, आजची आजची बैठक झाली आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अतिशय महत्वाची अशी बैठक होती. या बैठकीमध्ये नक्की काय चर्चा झाली, काय सांगता येईल?
आदरणीय माजी केंद्रीय मंत्री शिवसेना नेते आनंद गीते साहेब यांच्या नेतृत्वाखाली प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक आज कामोठे येथे हॉलमध्ये झाली, अग्री हॉलमध्ये. त्यामध्ये उपस्थितीत मी, उपनेते बाल राणे, संपर्क प्रमुख प्रसाद भोईर, जिल्हा प्रमुख शिरीष घरत व सर्व शिवसेनेचे पदाधिकारी या बैठकीत उपस्थित होते. या बैठकीत एक मताने असं ठरलं आणि गीते साहेबांनी घोषणा केली, आम्ही लढणार, आम्ही जिंकणार, असा स्टिकरही आम्ही आता बनवणार आहोत. आणि त्यामध्ये महापालिकेच्या अठ्ठ्याहत्तर वार्डची आम्ही निवडणुकीची तयारी करण्याचे पक्षाचे आदेश आलेले आहेत.
आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या बैठकीमध्ये असा कुठला निर्णय घेण्यात आला की बाबा महायुती म्हणूनच या ठिकाणी ही निवडणूक लढायची आहे किंवा निवडणूक?
असं काही निर्णय नाही झालं. आम्ही स्वतंत्र आमच्या वार्डात आम्ही तयारी करायची आहे. या अंतिम निर्णय महाविकास आघाडी करायचा का नाही हा उद्धव साहेब ठाकरे ठरवतील.
पण आजच्या बैठकीला ज्या म्हणजे मागच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये फोरम म्हणून म्हणजे लढल्या होत्या किंवा आता आमदारकीला ज्या स्वतः शिवसेनेचे
उभ्या होत्या लीना गरड बाबत आपल्याला बोलायचं आहे.
मग ते लीना गरड मॅडम त्या ठिकाणी उपस्थित नव्हत्या आजच्या मीटिंगमध्ये, ही गोष्ट.
लीना गरड मॅडम उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातच आहे. त्या का आल्या नाही आज, त्यांच्याशी चर्चा करून राजे आपल्याशी बोलेल.
आपल्यासोबत लीना गरड मॅडम आहेत. मॅडम, आज शिवसेनेचा महत्त्वपूर्ण असा मेळावा संपन्न झाला किंवा त्या मेळाव्याला आपण गेले नव्हता, अनुपस्थित होता. एकतर आपल्याला त्या मेळाव्यासाठी बोलावलं नव्हतं की आपल्याला आपण जाणं त्या ठिकाणी टाळलं किंवा वस्तुस्थिती काय आहे नक्की?
ॲक्च्युली आपल्याला असं माहिती आहे की पहिल्यापासूनच आमचे जिल्हा प्रमुख शिरीष घरत आणि आमचे आंतरिक मतभेद आहेतच आणि इंटरनल मतभेदामुळे आम्ही कधीच ह्यांच्या मागे कुठे आपण फरफडत जाणं हे आम्हाला योग्य वाटत नाही. त्याच्यामुळे आठ दिवसापूर्वीच आमचं संपर्क प्रमुख जे आहेत प्रसाद भोईर साहेब, उपनेते बबनदादा पाटील साहेब आणि आताचे उपनेते जे आहेत बाळ बाळमाने साहेब यांना आम्ही भेटलो. भेटलो म्हणजे आमचं फोनवर त्यांचे फोन झाले आमचे एकमेकांना. त्यांना आम्ही कळवलं की ते काय प्रकारचं कार्य चालू आहे जिल्हाध्यक्षांचं. त्या पद्धतीने आम्ही वरती कळवलेलं आहे,
ओके, थोडक्यात
वरिष्ठांना सांगितलेलं आहे, रिपोर्टिंग केलेलं आहे आपण.
थोडक्यात म्हणजे महा या ठिकाणी जिल्हा प्रमुख जे आहेत शिरीष घरत साहेब आणि त्यांचे आपले मतभेद मतभेद असल्या कारणाने आपण या ठिकाणी म्हणजे आपल्याला कुठेतरी डावललं जातं अशी एक भावना आपली निर्माण झाली असं थोडक्यात दिसतं. मग मी काय म्हणतो, एकतर थोड्या दिवसांपूर्वी एक चर्चा चालू होती की आपण कुठेतरी शिंदे गटामध्ये जाण्याची तयारी आहे किंवा त्या दृष्टीने आपण म्हणजे प्रयत्न करतात अशी देखील चर्चा सुरू होती. अर्थातच मालमत्ता कराचा विषय पकडून तो विषय होता, परंतु त्याच्यामध्ये काय तथ्य नक्की मग?
आता आपल्याला माहिती आहे की आम्ही गेले पाच वर्ष झालोय मालमत्ता कराची लढाई लढतोय.
हो,
ह्याच्यापूर्वी आम्ही बी जे पीमध्ये होतो, सत्तेमध्ये होतो, तेव्हापासून आम्ही ही लढाई लढतोय. आता विरोधात आहोत तरी पण लढतोच आहोत. म्हणजे आपण सात सातत्याने ही लढाई आपली चालूच आहे.
बरोबर
मग आता कुठेतरी जेव्हा आता आपल्याला माहिती आहे की न नगरविकास खातं हे जे आहे ते एकनाथ शिंदे साहेबांकडेच आहे, त्याच्यामुळे त्यांना भेटणं आपल्याला गरजेचंच आहे. जर आपल्याला ही मालमत्ता कराचा तिढा सोडायचा असेल तर त्यांना भेटावंच लागणार आहे.
बरोबर.
आणि आपली पहिली भेट नाही आहे, ह्याच्यापूर्वी आपण त्यांना चार पाच वेळा भेटलेलो आहोत आणि आपण ओपन सांगतो लोकांना की आम्ही भेटलो आहे त्यांना म्हणून. त्याच्यामुळे पक्षप्रवेश वगैरे हा विषय येतच नाही कुठेच.
एकतर एकतर मागे झालेल्या ज्या विधानसभा निवडणुका आहेत त्याच्यामध्ये शिरीष घरत साहेब देखील इच्छुक होते अशी चर्चा होती आणि अशा परिस्थितीत त्यांना तिकीट न देता आपल्याला तिकीट दिलं, त्याच्यामुळेही सगळा हे नाराजी नाट्य चालू आहे का असं म्हणता येईल का?
येस, हो, असं म्हणू शकतो आपण. त्यांची इच्छा होती, पण पक्षश्रेष्ठींना वाटलं की आपण ह्याच्यासाठी योग्य उमेदवार आहोत म्हणून त्यांनी आपल्याला निवडलं.
ओके.
आता ह्याच्यात आमची तरी काय चूक आहे?
आगामी महानगरपालिका निवडणुका ह्या जवळ येत आहेत आणि अशा परिस्थितीत आपली सातत्याने अनु अनुपस्थिती आणि मग वेगळ्या पक्षात जाण्याचा निर्णय नक्की अशी जर लोकांमध्ये चर्चा झाली तर त्याला काय उत्तर आहे?
सध्या तर आम्ही आहोत तिथेच आहोत. कुठेही आम्ही कोणाला फोन केले नाही किंवा पक्षप्रवेश करायचा आहे आम्ही कोणाला बोललोही नाही आहे. त्याच्यामुळे अजून तरी काय हा विषय अजून कुठेच आम्ही बोललेलो नाही आहे, कुठे झालेला नाही आहे. तर अशा प्र प्रकारचे एलिगेशन लावणं चुकीचं आहे.
म्हणजे तुम्ही
कामानिमित्त आपण भेटत असतो, हे काय आपण वारंवार सांगतो. इवन फडणवीस साहेबांना उद्धव साहेब भेटतात, आदित्य ठाकरे साहेब भेटतात. पण कामानिमित्त भेटण्यासाठी भेटणं ह्याचा अर्थ हा होत नाही की आपण पक्षात गेलो किंवा पक्षप्रवेश करत आहोत.
ओके म्हणजे.